नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांना 40 दिवसांचा पगार बोनस मिळणार आहे. राष्ट्रपतींनी दिलेली आहे मंजुरी. कोण आहेत लाभार्थी की जे याचा लाभ घेऊ शकतात, बघूया सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. बघा, त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हो, एकदा घंटीसुद्धा वाजवायला विसरू नका, म्हणजे व्हिडिओ टाकल्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. चला तर मग बघूया सविस्तर बातमी काय आहे. मोदी सरकारने ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण बघतो की आपल्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ करत मोठं गिफ्ट दिलं होतं, ज्याला आपण दिवाळी गिफ्टसुद्धा म्हणू शकतो. त्यानंतर त्यांचा महागाई भत्ता जो आहे तो 53% झाला होता. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक आनंदाची बातमी आली आहे. राष्ट्रपतींनी कर्मचाऱ्यांना बोनस देण्यास मान्यता दिली आहे. मात्र या बोनसचा लाभ जो आहे तो काही केंद्रीय कर्मचाऱ्यांनाच मिळणार आहे. बघूया कोण कोण यामध्ये लाभार्थी आहेत. संरक्षण मंत्रालय 2023-24 या आर्थिक वर्षासाठी भारतीय लष्कर आणि आर्मी ऑर्डिनन्स कॉर्प्सचे म्हणजे AOCचे पात्र संरक्षण नागरी कर्मचाऱ्यांना प्रोडक्टिव्हिटी लिंक बोनस म्हणून 40 दिवसांचा अतिरिक्त पगार देणार आहे. याला राष्ट्रपतींनी मान्यता दिली आहे. मंत्रालयाने यासंबंधीची अधिसूचनाही जारी केलेली आहे. आता बघूया की कसा मोजला जाणार बोनस. भारतीय लष्कर आणि आर्मी ऑर्डिनन्स कॉर्प्सच्या पात्र संरक्षण नागरी कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामगिरीच्या आधारावर हा बोनस दिला जाणार आहे. PLB scheme अंतर्गत येणाऱ्या भारतीय सैन्यातील AOC आणि सर्व ग्रुप बी म्हणजे नॉन राजपत्रित आणि सी कर्मचाऱ्यांना बोनस दिला जाणार आहे. बोनस गणनेची मर्यादा जी आहे ती 7,000 रुपयांपर्यंत आहे. कर्मचाऱ्यांच्या सरासरी पगाराला 30.4ने भागल्यानंतर मिळणारे जे मूल्य आहे त्याला 30ने गुणले जाईल. समजा एखाद्या कर्मचाऱ्याचा मासिक पगार जो आहे तो 20,000 रुपये आहे, तर त्याला बोनस म्हणून अंदाजे 19,737 रुपये दिले जातील. PLB योजनेअंतर्गत बोनस मर्यादा आणि इतर सर्व अटी ज्या आहेत त्या लागू असणार आहेत. कंत्राटी मजुरांसाठी 12,000 रुपयांच्या अंदाजे पगाराच्या आधारे बोनसचे पेमेंट केले जाईल. 12,000 रुपयांपेक्षा कमी पगार असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी वास्तविक पगारावरच बोनसचा निर्णय घेतलेला आहे. तर अशा प्रकारे केंद्रीय कर्मचाऱ्यांना 40 दिवसांचा जो पगार आहे तो बोनस म्हणून दिला जाणार आहे आणि राष्ट्रपतींनी याला मंजुरीसुद्धा दिलेली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.